खरं म्हणजे आम्हाला बोलायला शब्दच नाहीयेत, कुठल्या तोंडाने बोलायचं, इतकी लाज वाटते सगळ्या गोष्टीची, कारण आम्ही कायदा हातात घेऊ शकत नाहीये. आणि आता जे काही विकृती चाललेली आहे आणि लहान मुलींना जे चिरडून टाकण्यात येत आहे, त्यांचं जे शोषण चालू आहे ते अक्षरशः बघवत नाहीये. तर याच्यासाठी न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही जो काही आक्रोश महिला शक्ती नाहीच तर पुरुष वर्गही आहे आमच्या सपोर्टला, पोलीसही आहेत, ते त्यांचे कर्तव्य बजावत आहेत, पण त्याच्यानंतर काय, त्यांना त्याच्यानंतर आम्हाला न्याय कसा मिळणार याच्यासाठी आम्ही खरंच खरंच म्हणजे एक प्रकारची विनंती आहे सगळ्यांकडून ही विनंती आहे की खरंच अशा पीडित मुलींना न्याय द्या, कारण त्या एवढ्याशा चिमुरडीकडनं काय मिळतं, ही विकृती कुठे थांबली पाहिजे. कारण ही विकृती जर वाढीला लागली तर ती अनेक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये शहरामध्ये ही वाढीत जाईल, तर ही कुठेतरी थांबलं पाहिजे, ही विकृती थांबवा, कळकळीची विनंती आहे. आणि त्या आईला एक सांगायचंय का एवढीशा मुलीचं होत असताना तू कुठे होतीस, तू कुठे होतीस त्या वेळेला, एवढ्या वेळेला तू कुठे होतीस? कारण आई जागृत पाहिजे की आपली मूल, आपल्या 2 वर्षाची मूल जेव्हा आपल्या बाजूला नाहीये तर ती कुठे आहे, कशी आहे बघणं तुझं कर्तव्य पहिलं आहे. आणि आईच्या हातात हा हे म्हणजे भीक मागते ती आई, स्वतःच्या मुलीवर जो अन्याय झालाय तो झालाच आहे, तिची बदनामी होईल म्हणून ते पण दडपून टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी त्या अन्यायाच्या विरोधात भीक मागायची. हे स्त्रीवर हे अत्याचार का आहे, आम्हाला कुठेतरी याचा न्याय मिळाला पाहिजे. ही खरंच मनापासून विनंती आहे, आक्रोश आहे एक प्रकारचा जो इथे आम्हाला आज पोलीस स्टेशनच्या मार्फत या सगळ्यांच्या मार्फत आम्हाला आज खरंच मी ना त्यांची आभारी आहे की आज मला हे माझं मन व्यक्त करायची संधी मिळाली.
सर्व आदर्शांना वंदन. आज या मांडव टिटवाळा शहरात सर्व पक्षीय, सर्व समाज, इवन मुस्लिम समाज देखील बराच यात सहभागी आहे. निषेध एकच आहे, जे महाराष्ट्र आराध्य आहेत, सर्वांचे स्मृतिस्थान आहेत. स्वतः घटनेचे शिल्पकार बाबासाहेब पत्राचा व्यवहार करताना जय शिवरायांनी सुरुवात करायचे. अशा ज्या शिवरायांच्या पुतळ्याची दुर्घटना, बदलापूर लैंगिक अत्याचार दुर्घटना, आता ते आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक दुर्घटना, याचा कुठेतरी वचपा झाला पाहिजे, बंद झालं पाहिजे, महिला अत्याचार बंद झाले, अशा शासनाने काहीतरी कठोर कायदा करायला पाहिजे. खरं तर शासनकर्ती जमात कोणीही असो, तो कोणीही असू द्या, सत्तेवर सर्व पक्ष समान आहेत. अन्याय अत्याचार काय थांबत नाही, थांबाचा मार्ग काढायचा. महिला तर सुरक्षित आहेत नाही महाराष्ट्रात. जे उत्तर बिहार, उत्तर प्रदेश सारखं महाराष्ट्रात होत चाललेलं आहे, असं कुठं होतं नाही. मी पोलीस प्रशासनाला विनंती करेन, तुम्ही ससा जास्त याच्यात लक्ष घाला. तुम्ही दक्ष नागरिकांची दक्षता घेऊन तुमची जी कमिटी असते, रात्रीचं पेट्रोलिंग असतं ती वाढवा, अशी विनंती करून पुन्हा मी पत्रकार वर्गाचे अभिनंदन करतो. तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलं, पुन्हा आता याची सांगता.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिक.